महाराष्ट्र वखार महामंडळाच्या गोदामातील धान्याला मोठ्या प्रमाणावर टोका पडल्यानं त्या कीटकाचा त्रास लगतच्या नेरूर गोंधियाळेवाडीतील रहिवाशांना होतोय. हे कीटक मोठ्या प्रमाणात घरात, जेवणात आढळत असल्याने हे रहिवाशी आता हैराण झालेत. अखेर या ग्रामस्थांनी वखार महामंडळाच्या कार्यालयाला धडक देत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यावेळी महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. गोदामातील अतिरिक्त धान्यसाठ्यामुळे टोक्याचे प्रमाण देखील वाढलं आहे. ही बाब अधिकाऱ्यांनी स्पष्ट केली. त्यावर उपाययोजना सुरू असून वरिष्ठ अधिकारी देखील 2 दिवसात याची पाहणी करून निर्णय घेतील अशी ग्वाही यावेळी या अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी ग्रामस्थ काही प्रमाणात शांत झाले, पण या कीटकांचा बंदोबस्त झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. टोके नावाच्या या कीटकांच्या त्रासामुळे ठरले आहेत ते महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचे MIDCतील धान्याचं गोदाम. या गोदामाच्या बाजूलाच या वाडीतल्या लोकांची वस्ती आहे. त्यामुळे गेला महिनाभर या कीटकांच्या त्रासाने हे ग्रामस्थ हैराण झालेत. मोठ्या संख्येनं हे कीटक घरात येतात, संपूर्ण खोलीभर पसरतात, जेवणात, कपड्यात पडतात. हे कीटक चावले की खाज सुटते, खाजून खाजून जखमा होतात. हे कीटक कानात गेले तरी सुद्धा मोठी इजा होऊ शकते.
MIDC या ठिकाणी धान्य गोडाऊन टोका पडून पडून सर्वसामान्य माणसांचे हाल होत आहेत. त्यांच्या जेवणात, मुलांच्या डोळ्यामध्ये हे टोका जात आहे आणि त्यांच्या आरोग्याला हानी झालेली आहे. या विषयासाठी आम्ही उद्या उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत यांची मुंबईमध्ये भेट घेणार व MIDC येथे असलेलं हे गोडाऊन हे पहिलं आधी सील करा ही आमची मागणी असतात. त्यानंतर जे बजेटपेक्षा जास्त गोडाऊन धान्य इथे उपलब्ध केलं आहे ते पहिले खाली करा आणि जोपर्यंत रीतसर सुरळीत होत नाही तोपर्यंत हे गोडाऊन तुम्ही बंद करा व जे इथल्या जनतेला व स्थानिकांना न्याय द्या. कारण हा जो कोटा आहे तो भयंकर प्रमाणात पसरलेला आहे आणि त्याचा उपद्रव होऊन प्रचंड प्रमाणाचे नुकसान व आजार उद्भवू शकतात. त्यामुळे आम्ही ही मागणी करणार आणि उद्यापासून इथून एकही गाडी आम्ही जाऊ देणार नाही की जोपर्यंत हे सुरळीत होत नाही तो एकही गाडी इथून जाणार नाही.
मी मंगेश राऊत, एक प्रकल्पग्रस्त शेतकरी, कुडाळ MIDC Nerur Gondhiyale. आमच्या या बाजूला MIDCमध्ये गेली 15 ते 20 वर्ष धान्य गोडाऊन जे आहे तांदळाचं, ते बरीच वर्ष इथे चालू आहे. त्याच्या ठिकाणी त्या धान्य गोडाऊनमध्ये धान्याला टोका पडतो, पण अजूनपर्यंत एवढा फार मोठा टोका न होता. आम्ही पण समजत होतो, आम्ही शेतकरी आहोत, धान्याला टोका पडतो, परंतु यावर्षी या धान्य गोडाऊनमध्ये एवढा टोक्याचं प्रमाण वाढलं आहे की अक्षरशः नाकेनऊ आले आहेत. आज सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन जेवणामध्ये लहान मुलांना त्याचा त्रास होतो आहे आणि सगळ्यांचा खरोखर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यांना गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही एक निवेदन दिलं होतं की असं असं आमच्या या सगळ्या घरामध्ये, वाडीमध्ये लहान मुलांना जो त्रास होतो आहे, म्हाताऱ्या कोताऱ्यांना त्रास होतो आहे, त्याची ॲलर्जी होते, त्यावर उपाय तुम्ही करा. त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं इथल्या की आम्ही 15 दिवसात, एक 7-8 दिवसात त्याचं कंट्रोल आम्ही करू, चालू आहे म्हणून. आम्ही मान्य केलं की ठीक आहे, काही गोष्टी असतात, कंट्रोल व्हायला वेळ लागतो, त्याप्रमाणे करत असतील. पण आता मला वाटतं 15 ते 20 दिवस होत आले, अद्यापही त्याचा काही कमी प्रमाण झालेलं नाही आहे. उलट ते वाढत चालले आहे, कारण इथे ते आता ते प्रेस कंट्रोल करतात किंवा फवारणी करतात आणि ते एवढे टोके उडून वाऱ्याबरोबर आमच्या जवळच्याच गावात जाऊन, गोंधळ्याच्या वाडीमध्ये जाऊन सगळ्यांना त्याचा त्रास होतो आहे.
हे किती दिवस चालणार आहे? काही अधिकारी कोणी आज त्याचा विचार करत नाही आहेत. जो तो आपापला सांगतो की तुम्ही इकडे त्या अधिकाऱ्यांना तुम्ही त्या लेवलला बघा म्हणून. काय बघणार आहेत, काय करणार यापुढे, असा प्रश्न आज जीवनाचा निर्माण झाला आहे.
तुमचं म्हणणं काय? तुम्ही अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांनी काय म्हणालेत आणि ते तहसीलदार साहेब सुद्धा आलेत, नेमकं काय आहे त्यांना?
आताच तहसीलदार साहेब आले आहेत, बसले आहेत ऑफिसमध्ये. त्यांनी पण काही वर्ष अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे, पण काही अधिकारी असे आहेत की ते अधिकारी फोन उचलत नाही आहेत. त्यांना कॉन्टॅक्ट करतायत पण ते एकामेकाची नावं सांगतायत आणि त्यांना तहसीलदार साहेबांना अजून काही त्याचा एक ठाम ठिकावा लागला नाही आहे परत, म्हणजे ठोस की कोणाशी बोलावं हे. कारण इथल्या मॅडमांनी दोघा तिघांचा नंबर दिला, मॅनेजर अमुक कोण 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 ज्यांचे काय लेवलला जे माणसं असतात त्या अधिकारी, पण तसं काय त्या साहेबांना पण उत्तर तहसील साहेबांना मिळालं नाही अजून.
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
आमची पुढची भूमिका अशी आहे की यानंतर आम्ही अजून 4 ते 8 दिवस वाट बघू, कारण आता ते जसं सांगतायत त्याप्रमाणे साहेब पण तहसीलदार साहेब पण त्यांना म्हणाले तुम्ही काय असेल ते सगळं जरा लवकरात लवकर कंट्रोल होण्याचं बघा म्हणून. आम्ही तहसील साहेबांच्या जे बोलले त्याला मान देऊन एक 8 दिवस आम्ही बघणार आहोत काय होतं आहे का, कमी होतं आहे का, नाहीतर आम्ही पुढचा आमचा एक आत्मदहन किंवा इथे येऊन उपोषण त्याशिवाय पर्याय नाही आहे. लहान मुलांना, सगळ्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना, सगळ्या वाडीतल्या लोकांना इकडे घेऊन येणार आणि इथे आम्ही बसून राहणार आहोत.